मिरजेतील निखिल कलगुटगी हत्या प्रकरणातील संशयितावर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयिताकडून चार कोयते, दोन दुचाकी जप्त. मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण आणि चेतन कलगुटगीसह संशयितांना मिरज शहर पोलिसांनी काही दिवसापूर्वी ताब्यात घेतले होते. या प्रकरणात मिरज शहर पोलीस अधिक तपास करत असताना त्यांना बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात नेले असताना त्या ठिकाणी अज्ञातांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्यांच्याजवळ पिस्तूल आणि कोयत्याचा वापर केला, परंतु पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी आणि police head constable Rajesh Gawali यांनी दाखवलेल्या प्रसंग सावधानतेमुळे हा हल्ला परतवण्यात त्यांना मोठे यश मिळाले होते. तर पुढील अनर्थ टळला होता. तर या हल्ल्याच्या प्रयत्नातील संशयित वंश दिनकर वाली, राहणार दत्तनगर, मिरज याला मोठ्या शिताफीने घटनास्थळी पोलिसांनी पकडले होते. पकडलेल्या संशयिताकडून एक पिस्तूल, कोयता पोलिसांनी ताब्यात घेतला. तर घटना घडल्यापासून अवघ्या चार तासात यातील आणखी चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. समर्थ संजय गायकवाड, वैभव राजाराम आवडे दोघेही राहणार हडको कॉलनी मिरज आहे आणि आकाश जगन्नाथ फोंडे व सौरभ प्रसाद पोद्दार दोघेही राहणार आंबेडकर नगर म्हाडा कॉलनी मिरज असे चार जणांना महात्मा गांधी चौक पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी संशयित पळून जाण्याच्या तयारीत असताना पाठलाग करून ताब्यात घेतले होते. तर या गुन्ह्यात संशयितांनी वापरलेले चार कोयते, दोन दुचाकी पोलिसांनी जप्त केले आहेत. सदर हल्ल्याच्या प्रयत्नानंतर हे सर्व कोयते लपवण्यात आले होते. महात्मा गांधी चौक पोलिसांनी चार कोयते आणि दोन मोटरसायकली पुढील तपास कामी हस्तगत केले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्या डीबी पथकाने केली आहे.